संक्रांतीला मानाची तर असतेच, पण हिवाळ्यात आरोग्याला सुद्धा फायदा देते ती म्हणजे gulpoli. संक्रांतीला आपण हौसेने gulpoli करण्याचा घाट घालतो, पण कधी पोळ्या उत्तम जमतात तर कधी बिघडतात आणि मग ऐन संक्रांतीला गुळपोळ्यावरच संक्रांत येते आणि सगळा मूड जातो. चवीला स्वादिष्ट असणाऱ्या या पोळ्या तयार करण्यासाठी मात्र भरपूर कष्ट घ्यावे लागतात. थंडीच्या दिवसात उष्ण पदार्थ खाल्ले पाहिजेत, त्यामुळे संक्रांत आली की आवर्जून gulpoli करतात. त्याचीच आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम मी पोळ्यांसाठी कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत मऊसर कणिक मळून घ्यायची आहे. आपण नेहमी पोळ्यांसाठी कणिक भिजवतो तेवढी नरम कणिक भिजवून घ्यायची. आता ही कणिक 15 मिनिटं बाजूला झाकून ठेवून द्यायची. आता आपण पोळ्यांसाठी सारण तयार करून घेणार आहोत. एका कढईमध्ये अर्धी वाटी तीळ घातलेले आहेत. हे तीळ बारीक गॅसवरती अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर ते थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे. आता कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. अर्धी वाटी बेसन घालून ते छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. बेसनसुद्धा छान भाजलं गेलेलं आहे. आता ते सुद्धा बाजूला काढून ठेवूया. थंड झालेले भाजलेले तीळ आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता त्याच भांड्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे. इथे मी साधा गूळ वापरलेला आहे. भाजलेलं बेसन घालायचं. जायफळ किसून घातलेली आहे. 1 चमचा वेलचीपूड घातलेली आहे आणि हे सगळं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आता ह्या मिश्रणामध्ये साधारणतः 2 छोटे चमचे पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे गुळपोळीसाठी सारण तयार झालेलं आहे. ते एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सारणाची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. मगाशी झाकून ठेवलेल्या पिठाचे आता लहान लहान गोळे बनवून घ्यायचे. साधारणतः एवढ्या आकाराचे हे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे. उरलेलं पीठ पुन्हा झाकून ठेवायचं. आता आपण पोळी लाटून घेणार आहोत. त्यासाठी मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. पिठाचे 2 छोटे गोळे घेऊन त्याच्या 2 छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या.
अशा प्रकारे 2 छोट्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्यातल्या एका पुरीला मध्यभागी मगाशी तयार केलेलं सारण व्यवस्थित लावून घ्यायचं. अशा प्रकारे सारण हे लावून घेतलेलं आहे. आता ह्या पुरीवरती दुसरी पुरी ठेवायची आणि पुरीच्या कड्या व्यवस्थित दाबून पॅक करून घ्यायच्या, म्हणजे सारण नंतर बाहेर येत नाही. ही पोळी लाटताना तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता, पण तांदळाचं पीठ वापरल्यामुळे पोळ्या छान खुसखुशीत होतात. अशा प्रकारे ही पोळी हाताने पहिले दाबून घ्यायची, म्हणजे सारण सगळ्या बाजूनी व्यवस्थित पसरतं. आता अगदी हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. जर का तुम्हाला ही पोळी कुरकुरीत हवी असेल तर गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचा वापर करू शकता आणि जर पोळी नरम हवी असेल तर गव्हाच्या पिठाचा वापर करायचा. अशा प्रकारे ही पोळी लाटून झालेली आहे. अगदी कडेपर्यंत हे सारण भरलं गेलं आहे. चांगल्या तापलेल्या तव्यावरती ही पोळी खमंग भाजून घ्यायची. एका बाजूनी पोळी भाजल्यानंतर ती पलटायची आणि तूप लावून दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता पोळी किती छान फुललेली आहे ती. अगदी कडेपर्यंत त्याचं सारण हे पसरलं गेलेलं आहे. ह्या आधीसुद्धा मी शेंगदाण्याचं कूट घालून तिळगुळाची पोळी करून दाखवलेली आहे. तीच रेसिपी जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे उरलेल्या सगळ्या पोळ्या मी आता बनवून घेणार आहे. ही गोड गुळाची पोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ती तुम्ही गरम गरम देखील सर्व करू शकता. तसेच ती 8 ते 10 दिवस आरामात हवाबंद डब्यामध्ये टिकते. खास गोष्ट म्हणजे ही पोळी तुम्ही कधीही खाऊ शकता, त्याची चव आणि पौष्टिकतेमध्ये काही फरक पडत नाही. इथे मी एक पोळी तोडून दाखवलेली आहे. अगदी शेवटपर्यंत त्याचं सारण पसरलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. अगदी झटपट होणारी साधी सोपी ही गुळाच्या पोळीची रेसिपी या संक्रांतीला नक्की ट्राय करून बघा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.